आज आहे माघी गणेश जयंती म्हणजेच तिलकुंद चतुर्थी. तर तिलकुंद त्याच्या नावामध्ये चतुर्थीच्या तीळ आणि कुंद. तीळ आपल्याला माहितीच आहेत, कुंद म्हणजे जास्मिनचे फुलं. तर आपण त्याच निमित्त आज बनवणार आहोत तिळाचे, जे गणेशाला खूप आवडतात असे त्यांच्या पूजेसाठी मोदक, तेही अगदी अचूक प्रमाणात. तर त्याच्यासाठी मी घेतले आहे दोन वाटी तीळ. आपल्याला ते नॉर्मली एक ते दोन मिनिट भाजून घ्यायचे आहेत, फक्त ते चांगले गरम होईपर्यंत. आणि आता भाजलेले तीळ हे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. हे तीळ वाटून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यासाठी जे आहे ते एक कढई ठेवून त्या कढईला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे नंतर तिळाचं पावडर टाकणार आहोत ते चिटकू नये. कारण मी जी कढई घेतली आहे ते लोखंडाचे आहे. त्याच्यानंतर मी एक वाटी साखर टाकणार आहे आणि एकच वाटी पाणी टाकणार आहे. आता आपल्याला कसल्याही प्रकारची चाचणी न करता फक्त साखर विरघळेपर्यंत हे हलवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे तिळाचं कूट केलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि ह्यानंतर गॅस जे आहे ते मीडियम फ्लेमवर ठेवून आपल्याला हे जे मिश्रण केलेलं आहे ते व्यवस्थित हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे खाली चिटकलं नाही पाहिजे. तोपर्यंत जोपर्यंत जे आहे ते आपण हातात घेतल्यानंतर त्या मिश्रणाचा गोळा तयार होणार नाही तोपर्यंत. आणि आता ह्या स्टेजला शिजून शिजून त्या मिश्रणाचा गोळा तयार होत आहे, म्हणजेच हे मिश्रण आता मोदकासाठी तयार झालं आहे. तर एका प्लेटमध्ये मी थोडंसं तूप लावून हे मिश्रण थंड होण्यासाठी काढून घेणार आहे आणि थंड झाल्यानंतर त्याचे जे आहे ते मोदक बनवून घेणार आहे. थोडंसं त्या मिश्रणाला थंड झाल्यानंतर गोळा करून आता मी त्याचे एक एक मोदक बनवून घेणार आहे. पण त्याच्या अगोदर आपलं जे मोदकाचं मोल्ड आहे त्याला थोडंसं तूप लावून घेणार आणि अशा प्रकारे एक एक मोदक त्या मोल्डमध्ये टाकून तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे आपले मोदक बनवून तयार आहेत. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक साजरा केलेल्या जाणाऱ्या सणामागे काही ना काही वेगळं महत्त्व असतं. आता पहा ना, तिलकुंद चतुर्थी म्हणजेच त्याच्यामध्ये तीळ हे नावामध्येच आहे. तर ह्या महिन्यामध्ये म्हणजेच थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाणे हे शरीरासाठी अगदी उत्तम असते. जसं की मकर संक्रांती, त्याच्यावेळी आपण तिळगुळ वाटतो, तेही थंडीच्या दिवसामध्ये सण येतो.
असंच प्रत्येक सणामागे आणि ते साजरा केले जाण्यामागे काही ना काही कारण असतं. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.